नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अतिशय चविष्ट, मऊसूत आणि झणझणीत भोपळ्याचे कोफ्ते. ही रेसिपी चपाती किंवा भाताबरोबर एकदम छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक भोपळा घेतलेला आहे, त्याची देठ काढून घेणार आहोत. भोपळ्याची सालं काढून घेणार आहोत. अशा प्रकारे सगळ्या बाजूनी सालं काढून घेतलेली आहे. भोपळा किसून घ्यायचा आहे. त्यानंतर भोपळ्याचा किस पिळून घ्यायचा आहे. सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रक वाटून घेतलेलं आहे. मिरची पावडर, धने पावडर, हळद, गरम मसाला आणि ओवा, कोथिंबीर, बेसन घालून एकत्र करून घ्यायचं आहे. पाणी न घालता एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर शेवट मीठ घालून चांगलं एकत्र करून घेऊ. आता या मिश्रणाचे मध्यम आकाराचे कोफ्ते तयार करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही कोफ्ते करू शकता. आता कढईमध्ये तेल गरम करून घेऊ आणि कोफ्ते घालूया. मध्यम आचेवरच सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. हे बघा, तळून झालेले आहेत. आता तळलेले कोफ्ते बाजूला काढून ठेवू. आता टोमॅटो, मिरच्या, अद्रक, कोथिंबीर याचं वाटण तयार करून घेऊ अशा प्रकारे. आता कढईमध्ये तेल घेऊया. त्यामध्ये तमालपत्र, लवंग आणि इलायची घालूया. थोडेसे जिरे घालू. त्यानंतर कांदा बारीक वाटून घेतलेला आहे तो घालूया. परतून घ्यायचा आहे चांगला. आता मसाले घालूया. धने पावडर, मिरची पावडर, हळद आणि बेसन घालूया. भाजीमध्ये चव आणि घट्टपणा यासाठी 1 चमचा बेसन घातलेला आहे. परतून घ्यायचं आहे चांगलं. आता वाटण केलेला मसाला घालू. परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. थोडंसं मीठ घालू चवीनुसार. त्यानंतर गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. गरम पाणी घालायचं आहे. पाणी घालून छान उकळी आणूया. आता यामध्ये कसुरी मेथी आणि गरम मसाला घालूया. छान मिक्स करून घेऊ. बघा, भाजीला छान उकळी आलेली आहे आणि मसाल्यांचा रंगही मस्त खुललाय. गॅस मध्यम करून तयार केलेले कोफ्ते भाजीमध्ये सोडूया.
कोफ्ते ग्रेव्हीमध्ये मस्त मुरतायत, त्यामुळे चव अजून वाढते. वरून थोडीशी कोथिंबीर घालू, मिक्स करूया. या टप्प्यावर भाजी खूप जास्त ढवळायची नाही, नाहीतर कोफ्ते तुटू शकतात. आपली भोपळ्याची कोफ्ती भाजी तयार आहे. घरच्या पद्धतीने अगदी सोपी आणि चविष्ट रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. Thank you.